गणते हा.
खेका ही झाडा.
हा?
झाडा खेका ही. खेका झाडा ही.
ही झाडा काय ना, वैक जगतात मरे, हेका फुला फुलां येतो.
हो.
ती अशी काय ना पुरूक होय अशी.
हा.
मग ती जगतली.
बरोबर.
फुलां तोडूया ये.
हा.
हे.
हा.
हा, अशी तोडून टाकली ना का मग ती एकटी करू होई जरा.
बरोबर.
तोडते हा.
होय होय.
हा, ठीक आहे. आता ना ह्याचे कवळे करू काय, कवळे.
हा.
आणि कवळे करून काय ना, ते टाकून देऊ काय, समजला?
हा हा.
म्हणजे काय असा, ही रुजतात, ही जगतात, समजला?
हा, होय.
ती काय ना पुरुची असतात, त्याच्यामुळे काय ना, त्यामुळे काय ना जगतात ती, जगल्यामुळे काय ना काय चांगली त्याका फुला येतात. बघ, फुला इल्ली असत ही बघ.
होय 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 होय, हे बघ.
होय, बघितलं?
हे फुलं होय होय, फुलं इल्लेली.
फुला इल्लेली असत. हा.
चला, टाका टाका, टाकून ये अडे. हा, चल.
तोडू.
होय होय.
ह्या घे, परत काय असा, ता बेंदूचा असा.
हा.
ह्या बेंदूचा काय वांदर त्रास देतात मरे.
हा हा.
हा बघ, ह्या बघ, घे तोडतोय. हा या.
हा.
हा, आता असा लावला ना, त्याचा जाग त्याला.
बरोबर.
हा, ही फुल्ली तोडतो.
हा हा. खोकलो येता कसो रे तुका?
अरे बाबा, सर्दी झाली ही.
हो.
होय तर, 5 लाख ता मरणाचं ना.
हा.
आता जगाचो असा काय मरणाचा असा काय माका
<laughs> बरोबर, तेच ना.
ह्या आता परत माका लाकूड तोडूचा असा.
हा हा.
समजला? आता लाकूड तुटता, पण काय असा सुकेला असा, ओला असा ता.
हा.
आता तोडूचा असा जरा. आणि काय असा तोडला ना का चुलीत घालू गावताला, बाकी काय नाही.
बरोबर.
समजला?
होय होय.
हा, आमचा काय असा धंदो काय आमचो लाकडा तोडूचो, लाकडा ह्या करूचो, बाकी काय नाही आमचं.
बरोबर. होय ना.
हा, असा रे तसा.
हा.
सध्या काम नाही असा.
हा.
आता दोन माड लावचे असत.
हा.
कडे दुकानात.
हा हा.
त्याच्यामुळे काय ना माका त्याने आज बोलावलं आणि तुम्ही देवबागसून मी तिकडे इल्लेलो.
हा.
तो जवळजवळ 10 एक वाजा थंयसून मी इलय खंय, माझ्या गावात, म्हणजे घराकडे माझ्या.
हा हा.
माझ्या घराकडसून येऊन काय ना मग पेज जेवलं, चाय वायच खाल्लं आणि मग झोपान काढलं.
बरोबर.
आता तो निकतो उठलं, तो आता निकतो उठलंय ना, तो लाकूड सुक्या नाही, तो आता हा तोडतोय.
हा. Okay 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 okay.
हा.
चुलीक काय?
हा.
चुलीक?
हो.
हा.
आणि एक आता.
हा हा.
<coughs> तुला असा जरा आता गरम पाणी होया ना.
बरोबर बरोबर.
थंड पाणी कोण न्हाणार आहे आता असा, लक्षात.